नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपण माजलगाव धरणातील आज चालू असलेली पाण्याची आवक आणि विसर्ग तसेच आजचा पाणीसाठा किती आहे याची माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला, या माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करू. आज माजलगाव धरणामध्ये सिंदफणा नदी तसेच जायकवाडी धरणाच्या उजव्या कालव्यातून पाण्याची आवक चालू आहे, पण मागील दिवसाशी तुलना करता आजची आवक खूप कमी आहे. याची माहिती आकडेवारीमध्ये पाहू. धरणाची एकूण क्षमता चारशे त्रेपन्न पॉईंट चौसष्ट म्हणजेच सोळा पॉईंट झिरो दोन टी एम सी. आजचा पाणीसाठा दोनशे ब्याण्णव पॉईंट एक्केचाळीस दलघमी म्हणजेच दहा पॉईंट तेहतीस टी एम सी. उपयुक्त पाणीसाठा एकशे चाळीस पॉईंट सतरा दलघमी म्हणजेच चार पॉईंट पंच्याण्णव टी एम सी. टक्केवारीमध्ये पाहायचं म्हटलं तर बेचाळीस पॉईंट एकोणसत्तर टक्के धरण आज भरलेलं आहे. आवक जर पाहिली तर सहा हजार क्युसेक्सने आवक होत आहे पाण्याची. विसर्ग झिरो क्युसेक्स. जरी माहिती आवडली असेल, अशाच प्रकारची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.